जॉईन झाले असाल तर प्लीज कमेंट्स करा. कमेंट्स दिसत नाही आहेत कोणाच्याच. स्वप्नील जाधव हाय, दिसते तुमची कमेंट्स मला. जे पण जॉईन झाले त्यांनी कमेंट्स करा. कमेंट्स दिसत नाहीये, जॉईंट्स मेंबर दिसत आहेत, कमेंट्स दिसत नाहीयेत. सो प्लीज कमेंट्स करा. आप्पासाहेब मोठे, जेवण केलंस का तू? बनवून झालंय, जेवायचं बाकी आहे. तुमचं झालं का जेवण? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. जे पण नवीन आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. क्लिपाट हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. जे पण नवीन आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या लाईव्हला देखील लाईक करा आणि आपल्या व्हिडिओ पण बघत चला.
हाय दादा, कसे आहात? जेवण बनवून झालंय, जेवायचं बाकी आहे, जेवू आता. Ramjas Gaur hi. So simple but beautiful. Thank you. Village Radhe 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 Radhe. जे पण नवीन आहेत त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा आणि लाईव्हला देखील लाईक करा. आप कहाँ से हो? मैं मुंबई से हूँ. आप कहाँ से हो? हो. झाले आहे, माझे लग्न झाले आहे. तुम्ही तर मला कमेंट केलात ना, हाय वहिनी म्हणून. New Delhi okay. आहे ना. एवढं मोठं लायसन आहे. New Delhi new Delhi okay. जो भी नए लोग हैं मेरे चैनल को प्लीज सब्सक्राइब कीजिए. लायसन्सच बोलले, तेच बोलले, लायसन्स आहे. <laughs> सर्दी झाली आहे त्याच्यामुळे थोडंसं इरिटेड होत आहे, म्हणून लाईव्ह खूप दिवस चालू करत नव्हते, कारण पाऊस पण आहे, क्लायमेट चेंज झाला, तब्येती बिघडत होत्या. सो आज बोली घेऊया लाईव्ह, बघूया, कारण जे सबस्क्रायबर आहेत त्यातले बरेचसे इन्स्टाला त्यांनी फॉलो पण केलेलं आहे. मग ते कमेंट मॅसेज करतात की वहिनी लाईव्ह काही येत नाही, ताई लाईव्ह काही येत नाही म्हणून. मराठी बोल रहे हो? हाँ, यस, मराठी में बात कर रही हूँ मैं. आपको समझ में आ रही है क्या मैं जो मराठी में बात कर रही हूँ? गुड. नाही, जॉब नाही करत आहे मी. करत होते, आता नाही करत आहे, घरीच आहे. हाँ, I know. Okay. आपने सब्सक्राइब किया है क्या चैनल को? प्लीज़ सब्सक्राइब कीजिए और सपोर्ट भी कीजिए.
हे क्लिपार्ट दादा, तुम्ही अ, नाव काय आहे तुमच्या चॅनलचं? Okay, thank you so much. Video भी देखा करो, लाईक भी करो. मराठी संचार यूट्यूब चॅनल. ओके. अ, मला तुम्ही कमेंट्स करा कोणत्या तरी व्हिडिओमध्ये, अ, मग मी तुम्हाला हे करते, चॅनल तुमचं मला दिसेल मग. कारण इथून मला असं नाही दाखवत आहे तुमचं. इथून जर मी बघतीये तर मला तुमचं नाही दाखवत आहे. तुम्ही कुठल्या तरी एका व्हिडिओला जाऊन कमेंट्स करा, मग मला तुमचं चॅनल ओपन होईल. Thank you ji, thank you. Comments दिसत नाहीये. जर कमेंट्स तुम्ही करत असाल तर मला दिसत नाहीयेत, त्याच्यामुळे मला रिप्लाय देता येत नाहीये. मध्ये मध्ये थोडा नेटवर्क इश्यू होतोय, त्याच्यामुळे कमेंट्स खूप डिले येत आहेत. बाकी जेवण झालं का तुमच्या सगळ्यांचं? कमेंट्स करताय का? कमेंट्स दिसत नाहीयेत मला.
Suresh Davar, hello ma'am. Hello, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. हॅलो, हाय, नमस्ते. लाईव्हला लाईक करा. जे पण जॉईंट आहेत त्यांनी प्लीज लाईव्हला लाईक करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा.